Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
वर्चस्व ग्रुप अहिल्यानगर तर्फे शिवजयंती मिरवणूक सोहळा. नगर शहरामध्ये सागरभाऊ मुर्तडकर यांच्या संकल्पनेतून वर्चस्व ग्रुप अहिल्यानगर तर्फे शिवजयंती दोन हजार चोवीस भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दिल्ली गेट अशा मार्गावर ही मिरवणूक काढण्यात आली. आठ मंडळांच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली होती, परंतु वर्चस्व ग्रुपच्या मिरवणुकीत तरुणांनी सर्वाधिक व मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.